पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुका भाजप महायुतीमधील घटक पक्षांना सोबत घेत महायुतीच्या माध्यमातून लढवणार की आमदार समाधान आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक हे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह सर्वच प्रभागातून भाजपचे उमेदवार मैदानात उतरवणार याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागून राहिले. रविवारी पंढरपुरात पार पडलेल्या भाजपच्या इच्छुकांच्या मुलाखतीसाठी भाजपचे जिल्हा प्रभारी जयकुमार गोरे हे आले होत असता त्यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी जयकुमार गोरे यांची भेट घेऊन सत्तेत योग्य तो वाटा दिला जावा अशी मागणी केल्याचंही समजतंय. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाची भूमिका काय राहणार याकडे पंढरपूरकरांचं लक्ष लागलं असून मागील आठवड्यात पंढरपुरातील शिवयोगी मंगल कार्यालय येथे शिवसेना शिंदे गटाची बैठक पार पडली होती. या बैठकीत मारुतीच्या माध्यमातून लढण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेत पुरेशा प्रमाणात शिवसेना शिंदे गटाला जागा सोडल्या गेल्या नाहीत तर शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी तसेच सर्वच 36 प्रभागात स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाला सोबत घेण्याबाबत आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक काय भूमिका घेतात हे पुढील 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभारी म्हणून सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आता पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटातील उमेदवार महायुतीच्या माध्यमातून मैदानात उतरवण्यासाठी माजी आमदार शहाजीबापू पाटील, भाजपचे जिल्हा प्रभारी जयकुमार गोरे याचबरोबर भाजपचे स्थानिक नेते यांच्यात बैठक होऊन काही तोडगा निघणार का याची उत्सुकता शिवसेना शिंदे गटातील इच्छुकांना देखील लागून राहिली आहे. स्वबळावर लढण्याची वेळ आल्यास शिवसेना शिंदे गटाकडून आरती बसवंती यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मागितली असून त्याचबरोबर सर्व 36 प्रभागातून लढण्यासाठी शिवसेना शिंदे गटातील अनेक शिवसैनिक तयार असल्याचं म्हटलं जात आहे. आता अशा वेळी शिवसेना शिंदे गटाचे प्रभारी शहाजीबापू पाटील यांची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचं दिसून येत आहे.